नमस्कार मित्रांनो, तर आज माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये ज्या सव्वीस लाख महिला अपात्र ठरलेल्या होत्या त्या महिलांसाठी एक खुशखबर आहे. ती खुशखबर म्हणजे आता त्या महिलांना पुन्हा हा लाभ सुरू होऊ शकतो. त्यासाठी आदिती तटकरे यांनी त्यांच्या सोशल मीडिया ट्विटर व व्हॉट्सॲप पोस्टवरती एक पोस्ट केलेली आहे. त्यामध्ये ज्या सव्वीस लाख महिला अपात्र ठरलेल्या होत्या त्या महिलांसाठी आता पुन्हा एक खुशखबर आलेली आहे. ती काय खुशखबर आहे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीनच आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या लाडक्या बहिणींपर्यंत नक्की पोहोचवा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर या मेसेजमध्ये असे त्यांनी लिहिलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. सदर सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील आहेत. त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी म्हणजेच फिजिकल व्हेरिफिकेशन उपलब्ध करून दिलेले आहे. त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र ठरतात किंवा नाही याबाबतची सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे. छाननीअंती या लाभार्थ्यांची पात्रता अपात्रता स्पष्ट होणार आहे. त्या त्यानंतर छाननीअंती जे लाभार्थी अपात्र ठरतील त्यांच्याबाबत माननीय श्री मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य कारवाई क करण्यात येईल. तसेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांचा लाभ यापुढेही पूर्ववत सुरू राहील. तर तुम्ही या मॅसेजमध्ये पाहिलेच आहे की यापुढे ज्या महिला पात्र होत्या त्यांचा लाभ बंद झालेला आहे. त्या महिलांना आता छाननी झाल्याच्यानंतर पुन्हा लाभ सुरू होऊ शकतो. त्यासाठी तुमच्याकडे छाननीसाठी माणसे आल्यास त्यांना योग्य ती माहिती त्यांना पुरवावी. तसेच सर्व सव्वीस लाख महिलांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. तर चला भेटूया असेच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.